इतका सुंदर सिमेंटचा रस्ता पळस्पे ते पेणच्या मध्ये नाहीये. म्हणजे विचार करा, एवढ्या वर डोंगरावर इतका सुंदर सिमेंटचा रस्ता बांधलेला आहे. हा सगळ्यात डेंजर टर्न आहे भोस्ते घाटाचा. म्हणजे असं काहीतरी अट्रॅक्शन पाहिजे तर लोक खुश होतात बघून. म्हणजे त्या साईडला मस्त सुंदर नदीचा नजारा आणि या साईडला त्याच नदीचा संपूर्ण डिझाईन काढलंय, बघू शकता किती सुंदर वाटतंय.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये खेड ते चिपळूण या दरम्यान असणारे दोन सुंदर घाट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक तर भोस्ते घाट आणि दुसरा परशुराम घाट. या दोन्ही घाटांची पावसाळ्यातली मजा काही औरच आहे. जर तुम्ही कोकणात येणार असाल तर हे दोन घाट अगदी न्याहाळायला विसरू नका. मी हे दोन्ही घाट तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत दाखवतोय आणि या घाटांमध्ये काम कितपर्यंत झालेलं आहे अथवा अपूर्ण आहे ते या व्हिडिओमार्फत आपण पाहूया. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे पाहू शकता भोस्ते घाट सुरू. तर आता बघूया किती किलोमीटरचा आहे. आणि या भोस्ते घाटामधून संपूर्ण खेड शहर दिसतं आपल्याला या साईडला. आणि ह्याचं काम आहे ना, म्हणजे ऑलरेडी आधीपासूनच झालेलं आहे, खूप आधी याचं काम झालेलं आहे. आणि परशुराम घाटाचं काम चालू आहे, कारण परशुराम घाट जबरदस्त रिस्की सुद्धा आहे आणि थोडासा मोठा सुद्धा आहे. तर इथे सीट बेल्ट वापरा, मोबाईल वापरू नका. स्पीड लिमिट आहे इथे पन्नासची, आपण पंचावन्नमध्ये आहे, एक्कावन्न. हा सगळ्यात डेंजर टर्न आहे भोस्ते घाटाचा. याचा पावसात आपण ड्रोन शॉट सुद्धा काढला होता, अगदी सुंदर एक नंबर आला होता. आणि हा टर्न घेताना आहे ना, वर चढताना बरीचशी वाहनं अडकतात. हे बघा, त्यांना दगड लावून लावून चढवावं लागतं. हे असं दगड लावून मोठी मोठी वाहनं चढवावी लागतात. आणि दगड काढून आणि गाडी गेल्यानंतर यांनी दगडच नाही काढले, मूर्ख कुठले.
आणि परतीच्या प्रवासामध्ये आणि परतीच्या प्रवासामध्ये रंबलर खूप लावलेत, त्याच्यानंतर स्पीड ब्रेकर पण आहे स्पीड कंट्रोल होण्यासाठी. इथे अशी जड वाहनं चढतच नाहीत. त्यांची पण गाडी खराब झाली आहे इथे. इतका सुंदर सिमेंटचा रस्ता पळस्पे ते पेणच्या मध्ये नाहीये. म्हणजे विचार करा, एवढ्या वर डोंगरावर इतका सुंदर सिमेंटचा रस्ता बांधलेला आहे आणि तिकडे काय कामाचा दर्जाच नाही. आणि पावसाळ्यात खूप वरून दगडी वगैरे येतात आणि पावसाळ्यात बऱ्याचदा हा घाट एक तासासाठी दोन तासासाठी बंद केलेला जातो, कारण सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये भुसभुशीत मातीसोबत ना कातळाच्या दगडी सुद्धा आहेत या अशा मोठमोठ्या. आणि अशा दगडी ना आपण राजस्थानमध्ये सुद्धा पाहिल्या होत्या, पण त्या दगडांचा कसा तो कातळ नाही आहे, तो वेगळ्या प्रकारचा दगड आहे, एक प्रकारचा खनिज संपत्ती आहे ती. तर ते तोडून ना मस्त मस्त अशा लाद्या तयार केल्या जातात. पण या दगडांचा वापर हे भरणी टाका कुठेतरी तोडून किंवा कुठली तरी जागा लेवल करा त्यासाठी वापरला जाऊ शकतात. आणि काय संपूर्ण नजारा दिसतो इथून, जबरदस्त. तर मंडळी, कसा वाटतोय भोस्ते घाट नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि भोस्ते घाट समाप्त म्हणजे टोटल चार किलोमीटरचा भोस्ते घाट आहे. मी किलोमीटर सेट केलं होतं, म्हणजे डोक्यात ठेवलं होतं, तर टोटल चार किलोमीटरचा भोस्ते घाट आहे. तर मंडळी, आता सुरुवात होते परशुराम घाटाला आणि परशुराम घाट पार केल्यानंतर आपल्याला लागेल चिपळूण. तर हा आहे परशुराम घाटाचा बोर्ड. तर बघूया परशुराम घाटाचं काम कितपत झालंय आणि कितपत सुरू आहे ते. तर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला स्टे ट्यून राहाच आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर परशुराम घाटामध्ये मंडळी परशुराम देवाचं मंदिरसुद्धा आहे. तर कधी तुम्हाला वेळ मिळाला तर परशुराम देवाच्या मंदिराला नक्की भेट द्या. तर परशुराम देवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी बघा इथे इंडिकेशन लावलं आहे, तुम्हाला इथून लेफ्टने जावं लागतं. इथून तुम्ही खाली गेलात तर परशुराम देवाचं मंदिर लागतं आणि इथून सरळ आपल्याला घाट आहे. आणि इथला हा जो नजारा आहे ना, हा डोळ्याचं पारणं फिरवून टाकतो असा नजारा आहे. एक नंबर सुपर्ब. दिसतंय की नाही माहिती नाही, पण याचा सुद्धा आपण ड्रोन शॉट घेतला होता. क्या बात आहे, लाजवाब परशुराम घाटातला एक नंबर नजारा आहे. आणि इथे सेल्फी पॉइंट सुद्धा आहे, म्हणजे लोक तिकडे उभे राहून मस्त फोटोज वगैरे काढतात. तर गेल्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा रेमध्ये डिव्हिजन नव्हतं, तर त्या साईडला जाऊन फोटो काढला होता. तर आता बघूया, I think तिथून आहे जागा. तर किती सुंदर, क्या बात आहे, किती मस्त असा सुंदर नजारा आहे बघा, एक नंबर. तर मंडळी कसा वाटला हा सुंदर नजारा नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघूया परशुराम घाट अजून पुढे कितपर्यंत झालेला आहे आणि कितपत काम बाकी आहे. तर मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा हे काम चालू होतं, हे डोंगर वगैरे पोखरण्याचं काम चालू होतं आणि हा बोर्डसुद्धा नव्हता लागला. Lanja one fifty three, Ratnagiri one forty three.
आणि मस्त मस्त असं डिझाईन काढलेत, म्हणजे असं काहीतरी अट्रॅक्शन पाहिजे तर लोक खुश होतात बघून. म्हणजे त्या साईडला मस्त सुंदर नदीचा नजारा आणि या साईडला त्याच नदीचा संपूर्ण डिझाईन काढलंय, बघू शकता किती सुंदर वाटतंय. इथे काहीतरी झालंय, कुछ तो हुआ है. ठोकाठोकी, अरे बापरे, ॲक्सिडेंट हो गया, बापरे. म्हणून गाड्या चालवताना सावकाश चालवा. तर आता तरी हा वाईट झालाय थोडासा, नाही तर नॅरो होता आणि वरून दरड कोसळू नये त्याच्यामुळे अशा जाड जाड संरक्षण भिंती बांधल्या आहेत. तर या भिंतींनी रक्षण तर केलं पाहिजे, कारण पावसाळ्यात त्या डोंगराचं खरं नसतं, त्याच्या भिंतींच्या वरून सुद्धा दरड खाली येते कोसळून. अजूनपर्यंत चार किलोमीटर झालेले आहेत. तर आता बघूया किती अजून लांब आहे या परशुराम घाट. मी पहिल्यांदाच असं घाटाचं अंतर मोजतोय, याच्या आधी बऱ्याच वेळ या घाटातून येऊन गेलोय. तर म्हटलं आता प्रॉपर काउंट करूया किती किलोमीटरचा आहे. आणि इथेच ना मंडळी एक सवत सडा वॉटरफॉल सुद्धा आहे, चिपळूणच्या आधी लागेल तो थोडा, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. जसा घाट संपेल ना त्याच्या थोडासा अलीकडे आहे. तर पाहू शकता हा खूप मोठा असा वॉटरफॉल आहे. तर याचं नाव आहे सवत सडा वॉटरफॉल. तर असं म्हणतात की एका नवऱ्याच्या दोन बायका होत्या, तर एक बायको दुसऱ्याला असं सवत म्हणतात ना ते, तर एकीने दुसरीला ढकललं त्या कड्यावरून, त्याच्यामुळे हा सवत सडा. <laughs> तुम्हाला काय वेगळं माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. तर पाच किलोमीटर झालेत. तर हा सुद्धा जो डोंगर आहे ना तो इथपर्यंत होता आणि ती खालची फक्त वन साइड चालू होती. तर आता तिकडे काम चालू आहे. तो अगदी खराब रस्ता होता, तर त्या रस्त्याने आधी ये जा व्हायची. तर आता त्याच्यानंतर हा पोखरून हे बनवलं आणि आता हा सुरू केलाय, आता त्याला बनवतील. आणि याला लागूनच इथे आहे रेल्वे स्टेशन, रेल्वेची पटरी.
तर घाट संपलेला आहे आणि टोटल सहा किलोमीटरचा घाट होता, सहा किलोमीटरचा. तर परशुराम घाट तुम्हाला सहा किलोमीटरचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.